नमस्कार, मी Rahul Kulkarni. महाराष्ट्रातल्या मद्य विक्री व्यवहारासंदर्भातली माझे मित्र आहेत श्री अशोक अडसूळ, दैनिक लोकसत्ताचे प्रतिनिधी, त्यांची ही बातमी आहे आणि मी त्यांच्याकडनं काही सकाळी ॲडिशनल कागदपत्र पण मिळवून घेतली, कारण महाराष्ट्रामध्ये जे नव्या मद्यनिर्मितीसाठीचे परवाने दिले जाणार आहेत त्या परवान्यामध्ये 30% परवाने हे सर्व पक्षीय राजकीय नेत्यांच्या साखर कारखान्यांना आणि आस्थापनांना मिळाले. त्यामुळं ह्या किमान प्रकरणामध्ये तरी हे सगळे एकाच माळेचे मणी आहेत असं मी अजिबात म्हणणार नाही, कारण ही फार नामवंत आणि महाराष्ट्रात ज्यांना खूप सन्मान आहे अशी मंडळी आहेत, पण हे एकाच रांगेत आहेत असं मी म्हणू शकतो. कारण याच्यामध्ये श्री जयंत पाटील जे शरद पवार गटाच्या पक्षाचे माजी प्रदेशाध्यक्ष आहेत, त्यानंतर अजित पवार गटाची बरीचशी मोठी मंडळी आहेत आणि Bharatiya Janata Party, party with difference त्यांचेही बरेच लोक तिथे मध्ये आहेत. पण आधी हे समजून घ्यायला हवं की ह्या व्यवहारामध्ये किती व्यवसाय वृद्धीची संधी आहे आणि म्हणून मी महाराष्ट्र सरकारचे वेगवेगळे सरकारी अहवाल त्याचा अभ्यास केला. ती आकडेवारी एकदा तुम्हाला सांगितली की मधल्या काळामध्ये युके बरोबर आपण जे फ्री ट्रेड अग्रीमेंट केलेलं आहे ते का केलं, आणि मध्ये मी त्याचा एक विश्लेषणात्मक व्हिडिओ केला होता की ह्या फ्री ट्रेड अग्रीमेंटमुळं ब्रिटनमधून आपल्याकडं येणारं जे मद्य आहे, जे मद्यप्रेमींच्या खासच आवडीचं आहे, बियरपासून ते रम आणि ह्याच्यापर्यंत, ते कसं स्वस्त होणार आहे. अर्थात one of the small aspect आहे तो. महाराष्ट्र राज्यामध्ये वार्षिक विदेशी दारू विक्री किती होते त्याची मी आकडेवारी काढली. काही महिन्यामध्ये सरकारनं सातत्यानं उत्पादन शुल्क वाढवलं, कारण आपल्याला सिन गुड्स आपण ज्याला म्हणतो त्या सिन गुड्सवरती वाढीव कर लादून एकीकडं आपण जे मध्यमवर्गीय आणि ज्यांना असं वाटतं की हे फार वाईट आहे सिगारेट ओढणं, दारू पिणं वगैरे, त्यांचं समाधान करतो आणि दुसरीकडे ह्या लोकांना पर्याय नसतो म्हणून ते वाढीव दरानं मद्यप्राशन करतात किंवा सिगारेट ओढत असतात, म्हणून थोडीशी घट झाली होती. राज्यामध्ये एकूण दारू विक्री वार्षिक 1000 ते 1100 दशलक्ष लिटर एवढी आहे. सरकारी महसूल किती असावा? 43,000 कोटी रुपये आहे. याच्यामध्ये MML Maharashtra made liquor ह्या नावानं देशी आणि विदेशी दारूला अतिरिक्त ग्रेन बेस्ड कॅटेगरीची मान्यता दिली, ज्याचा GR मी आता तुम्हाला वाचून दाखवणार आहे, ज्यामुळं राज्यामध्ये सुमारे 3,000 कोटी रुपयाचं उत्पन्न वाढेल असा अंदाज. ह्या 3,000 कोटीचा ह्या राजकीय नेत्यांच्या कारखान्यांना नव्या दारू मद्य निर्मितीसाठी जे परवानगी मिळाली त्याच्याशी संबंध आहे. त्यामुळे हा सगळा प्रकार हा वार्षिक 3,000 कोटी रुपयाच्या व्यवसाय वृद्धीशी निगडीत आहे. विदेशी दारू ज्याला IMFL किंवा इम्पोर्टेड असं आपण म्हणतो, याची विक्री सरकारच्या सततच्या करामुळं 50% थोडीशी घसरलेली आहे. बार आणि परवानाधारक दुकानामध्ये ग्राहकांची गर्दी 50-60% कमी झाली आहे.
60-70% विदेशी मद्यासंदर्भामध्ये थोडासा महसूल घसरला असं आपण म्हणतो, तरी सुद्धा 2022-23 मध्ये विक्रीमध्ये 23% वाढ नोंदवली गेली आहे आणि त्या वर्षामध्ये 21,550 कोटी रुपयाचं उत्पन्न सरकारला मिळालं होतं, ज्याचा मी आता तुम्हाला 43,000 कोटी रुपयापर्यंतचा आकडा सांगितला. देशी दारूचे ब्रँड्स आणि विदेशी दारूचे ब्रँड्स कोणते? रॉयल स्टॅग, ब्लेंडर प्राईड, हे आता ह्याच्याशी माझा संबंध नाही. बॅलेंटाईन्स हे ज्यांना माहिती आहे तेच माझं उच्चार कदाचित योग्य आहे की नाही ते सांगू शकतील. Johnnie Walker, Jameson, Chivas Regal आणि देशी दारूचे ब्रँड आहेत रॉयल संत्रा, रॉयल संत्रा असं होते, रेट्रा संत्रा, महाजन संत्रा, महाराज संत्रा, पायल संत्रा, सोनपरी संत्रा, मेजर संत्रा, व्हाईट हाऊस संत्रा. म्हणजे संत्रा बहुतेक मला वाटतं हा brand, if I am correct, हा श्री जयंत पाटील यांच्याशी, त्यांच्या कारखान्याशी तो निगडीत असावा, not sure. Maharashtra made liquor आणि देशी whisky, Everyday Gold, Power Strong, Royal Classics, Gypsy Fine whisky. देशी दारूचा 180 ml चा दर आहे 80 रुपये. महाराष्ट्र मेड लिकरचा 180चा दर आहे 148 रुपये. इंडियन मेड फॉरेन लिकरचा 180चा दर आहे 205 रुपये. आणि ह्या अशोक अडसूळ यांच्या बातमीच्या निमित्ताने मला पण हा अभ्यास करावा लागला आणि जो तुमच्यासमोर मी आता मांडला. बातमी काय, ज्याचे कागदपत्र माझ्या हातामध्ये आहेत. श्री अजित पवार यांचे चिरंजीव जय अजित पवार हे एका कंपनीमध्ये भागीदार आहेत. श्रीमती पंकजा मुंडे यांचे चिरंजीव पण एका कंपनीमध्ये भागीदार आहेत. आणि आता मी ज्या ज्या लोकांची नावं सांगणार आहे त्या सगळ्या लोकांचा संदर्भ ह्या राज्य सरकारनं आता ज्या नवीन परवान्यांचा जो काही परवाने खुले केले त्याच्याशी संबंध आहे. मद्य विक्रीमध्ये नेत्यांचेच प्याले काठोकाठ अशी बातमी अडसुळांनी लिहिली आहे. नवे 30% परवाने भाजप आणि दोन्हीही राष्ट्रवादी पुढाऱ्यांच्या घरात. म्हणून मी म्हणालो की हे सगळे एकाच रांगेचे सदस्य आहेत. विविध लोकप्रिय घोषणांची अंमलबजावणी करताना राज्याच्या तिजोरीवर येणारा भार कमी करण्याच्या उद्देशानं मद्याची दुकाने वाढवून महसुलात वाढ करण्याच्या योजनेचा भाग म्हणून 41 मद्यनिर्मिती उद्योगांना प्रत्येकी 8 असे 328 परवान्याचं वाटप करण्याचं ठरलंय. त्याचा लाभ राजकीय नेते आणि त्यांच्या कुटुंबियांना होणार आहे. यात सत्ताधारी भाजप आणि राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाबरोबरच राष्ट्रवादी शरद पवार गटांच्या नेत्यांचंही भलं होणार आहे. उपमुख्यमंत्री तथा उत्पादन शुल्क मंत्री अजित पवार यांनी मद्यविक्री दुकानांची संख्या वाढवण्यासाठी नवं धोरण आणलंय. त्या अंतर्गत 328 मद्यविक्री दुकानांचे, ज्याला वाईन शॉप आपण म्हणतो, नवे परवाने देण्याचं नियोजन आहे. त्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे दोन्ही गट आणि भाजपा नेत्यांच्या कुटुंबियांच्या वाट्यास 96 माफ करा, म्हणजे 30% परवाने येणार आहेत. विदेशी मद्य विक्रीची राज्यात 1713 दुकानं आहेत. लोकक्षोभामुळं 1974 पासून नवे परवाने देण्याचं बंद केलं. आपण आपलं एक राज्य फार इंटरेस्टिंग आहे, जे एकीकडे मद्याचा प्रसार रोखण्यासाठीचं खातं चालू होतं आणि दुसरीकडे मद्य अधिक विक्री व्हावं ह्यासाठी हे जे नेहमीचं लिकर आणि त्याच्याशी संबंधित असलेलं ते खातं चालू होतं. आणि ह्या वेळेला अर्थमंत्री आणि त्या खात्याचे मंत्री हे एकच आहेत, श्री अजित पवार. एक ते 1994 सालापासून 74 सालापासून बंद असल्यामुळं 900 व्यावसायिकांची मद्य विक्रीत मक्तेदारी आहे. राज्यातील 108 तालुक्यामध्ये मद्य विक्रीचं एकही दुकान नाही. महसूल वाढवण्यासाठी मद्य विक्री दुकानांची संख्या वाढवण्याचा निर्णय उत्पादन शुल्क मंत्री श्री अजित पवार यांनी घेतला. पण परवाने खुलं न करता 41 मद्य निर्मिती उद्योगांना प्रत्येकी 8 असे 328 परवाने दिले जाणार आहेत. नव्या 328 परवान्यापैकी 96 परवाने राजकीय नेत्यांच्या घरात दिले जाणार आहेत. त्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाशी संबंधित असलेल्या नेत्यांना 32, भाजपच्या नेत्यांना 40 आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार नेत्यांना 24 परवान्यांचा लाभ होणार आहे. सत्ताधारी घटक पक्षामध्ये 132 एवढी आमदारांची संख्या जास्त असल्यामुळं त्या पक्षाला म्हणजे भारतीय जनता पार्टीला इथे सुद्धा मोठा वाटा मिळालेला आहे. हे त्यांच्या दृष्टीनं समाधानाची बाब. जुन्या परवान्यासाठी वजन ठेवावं लागत होतं, कारण नवीन परवाने घ्यायचे असतील तर ते जुने परवान्यासाठीच तुम्हाला जुनेच परवाने एकमेकांना हस्तांतरित होऊ शकतात ना त्या केसमध्ये. नवीन परवाने 1 कोटीमध्ये मिळणार आहेत. 41 पैकी 16 मद्य कारखाने बंद आहेत, तर काहींनी परवान्याच्या लाभासाठी नावाला चालू ठेवले आहेत. या सर्वांच्या वाट्यास मद्य विक्री परवाने येणार आहेत. हे परवाने भाडे करारावर देण्याची सोय असल्यानं मद्य उद्योजकांची पाची बोटं तुपात असणार आहेत. ही लोकसत्ताची बातमी आहे आणि म्हणून इथे संदर्भ येतो तो बंद कारखान्यांचा. कारखाने बंद आहेत, पण बंद कारखान्याच्या नावावरती परवाने घेऊन ते भाडे तत्वावरती देण्याची सोय आहे या निर्णयामध्ये. आता परवान्याचे लाभधारक कोण आहेत ते जर आपण विश्लेषणानं बघू. भाजप माजी मंत्री दिवंगत डॉक्टर बळीराम हिरे यांचे पुत्र प्रसाद हिरे यांची डेल्टा डिस्टिलरीज, राज्याच्या पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे यांचे पुत्र आर्यमन चारुदत्त पालवे यांची रॅडिको NV distilleries, केंद्रीय मंत्री श्री नितीन गडकरी यांचे पुत्र सारंग गडकरी संचालक असलेली मानस ॲग्रो इंडस्ट्रीज, कराड दक्षिणचे भाजप आमदार डॉक्टर अतुल भोसले यांच्याशी संबंधित यशवंत मोहिते कृष्णा साखर कारखाना, दक्षिण सोलापूरचे भाजप आमदार सुभाष देशमुख यांचे पुतणे महेश देशमुख संचालक असलेली लोकमंगल माऊली इंडस्ट्रीज या कंपन्यांना प्रत्येकी 8 वाईन शॉपचा लाभ होणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार, माजी आमदार संजय मामा शिंदे संचालक असलेली विठ्ठल कॉर्पोरेशन, मोहोळचे माजी आमदार राजन पाटील यांचे व्यावसायिक भागीदार संचालक असलेली नक्षत्र डिस्टिलरीज अँड ब्रुवरीज, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा मुलगा जय पवार यांचे व्यावसायिक भागीदार असलेल्या सदानंद बापट यांच्या ॲडलर्स बायो एनर्जी आणि असोसिएट ब्लेंडर्स या कंपन्यांना परवाने मिळतील. म्हणजे अजित पवार यांच्या चिरंजीवाच्या कंपन्यांची जिथे भागीदारी आहे त्यांना 2 परवाने 8 + 16 मिळणार आहेत. अजित पवार हे महसूल त्या लिकरशी निगडीत असलेल्या डिपार्टमेंटचे पण प्रमुख आहेत आणि राज्याचे अर्थमंत्री पण आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार गट, इस्लामपूरचे आमदार जयंत पाटील यांचे पुत्र प्रतीक पाटील अध्यक्ष असलेल्या राजाराम बापू पाटील सहकारी साखर कारखाना, शिराळ्याचे माजी आमदार मानसिंह नाईक यांचा मुलगा, मुलगी व पत्नी संचालक असलेली विराज अल्कोहोल्स, राष्ट्रवादी महिला आघाडीच्या प्रदेश उपाध्यक्षा सोनिया होळकर यांचे पती सत्यजित होळकर संचालक असलेल्या ग्रेनॉज इंडस्ट्रीज या कंपन्यांना याचा फायदा होईल. आणि ह्या सगळ्या लोकांशी पण बोलणं झालेलं आहे की तुमचं काय म्हणणं आहे याच्याबद्दल. सारंग नितीन गडकरी मानस ॲग्रो इंडस्ट्रीचे संचालक, त्यांचं असं म्हणणं आहे की मद्य विक्री परवान्याची मागणी आमच्या कंपनीनं केलेली नसून मी संचालक असलेली कंपनी वाईन शॉप व्यवसायामध्ये नाही. जय अजित पवार यांच्या कॉपरेटिव्ह इंडस्ट्रीमध्ये मी भागीदार असलो तरी माझ्या असोसिएट ब्लेंडर्स आणि ॲडलर्स बायो या कंपन्याचा आणि जय पवार यांचा संबंध नाही. सदानंद दत्तात्रय बापट, मद्य उद्योजक, पुणे. मानसिंग नाईक, नव्या 328 परवान्यामुळं परप्रांतीयांची मद्यविक्री व्यवसायामध्ये तब्बल 50 वर्षाची मक्तेदारी संपुष्टात येणार आहे आणि म्हणून त्यांना असं बहुतेक आनंद झाला, कारण 1974 सालापासून आपण दिलेले नाहीत आणि त्या 900 परवान्यांचंच इतरत्र ते सगळे काय वजन ठेवून खरेदी विक्री करून ते जे सुरू होतं त्यात आनंद वाटतो मानसिंग नाईक यांना की आता नवे व्यावसायिक आल्यामुळं मक्तेदारी संपेल. भाजप आमदार सुभाष देशमुख काय म्हणतायत, ज्यांची लोकमंगल माऊली इंडस्ट्रीचे ते संस्थापक आहेत, की खासदारांच्या कुटुंबियांनी उद्योग, आमदार आणि खासदारांच्या कुटुंबियांनी उद्योग स्थापण्यात काही गैर नाही आहे. लोकप्रतिनिधी आणि व्यवसाय या भिन्न गोष्टी आहेत. प्रतीक जयंत पाटील, मंत्री पंकजा मुंडे, आमदार अतुल भोसले यांच्याशी अनंत अडसूळांनी बराच संपर्क साधला, परंतु त्यांनी काही त्याच्यावरती उत्तर दिलेलं नाही. मला वाटतं एवढं पुरेसं आहे. जे काही घडतं आहे त्याचे मधले अर्थ काय आहे, त्याचं अर्थकारण काय आहे. आणि मधल्या काळामध्ये मला आठवतं डॉक्टर अभय बंगांनी एक लेख लिहिला होता, 10 एक वर्ष झाली असतील, जेव्हा श्री शरद पवार यांच्याच विभागानं महाराष्ट्रामध्ये वाईन आधारित व्यवसायाला परवानगी द्यावी असा निर्णय घेतला आणि उद्धव ठाकरे ज्या सरकारचे मुख्यमंत्री होते त्या सरकारने असं म्हटलं की जे वेगवेगळे रिटेलर शॉप आहेत त्याच्यामध्ये वाईन विक्रीला ठेवायला हवी, कारण ते शेतकऱ्याच्या हिताचा वगैरे असा निर्णय होता. त्याच्यावरती भारतीय जनता पार्टीनं रान उठवलं होतं आणि तो संदर्भ देत की महाराष्ट्र की मध्यराष्ट्र हा जो डॉक्टर अभय बंग यांचा लेख होता त्याचा संदर्भ देत भारतीय जनता पार्टीचे नेते महाराष्ट्रातल्या सरकारला तेव्हा प्रश्न विचारत होते की महाराष्ट्राचं काय करायचंय, महाराष्ट्र की मध्यराष्ट्र. थांबूया आपण इथे.